इथे थोडं स्लिप सारखं नाही तेव्हा इथून चालतो. <laughs> हे बघा मित्रांनो, गेल्याला आपण लेफ्ट साईडने गेलेलो, तिथे काम चालू आहे, बांधकाम. हे बघा, नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय आणि ओम साईराम. स्वागत आहे तुमचं पूर्ण एकदा NICE NIKHILच्या चॅनलमध्ये. आणि आज तुम्हाला मी आपला सकाळी झालेली आहे आणि आजचा दिवस आहे आपला दुसरा आणि आपला स्टे असणार आहे. स्टे कुठे असणार आहे जय भाऊ आपला आजचा दिवस? हा, ते पडघा. पडघाला यानी की गेले वर्ष आपला स्टे होता कुठे, वैष्णवी देवीकडे. त्याच्याने आता आपला स्टे असणार आहे 2 किलोमीटर मागे. तर आपली सकाळ झालेली आहे, तर आपण जाऊया पुढे का म्हणून आपलं अजून नाश्ता करायचा आहे, यानी की 2-2.5 तासावर शायद आपण कुठे थांबूया, ते भेटतो मग तुम्हाला डायरेक्ट पुढे. आणि जसे की आपला हा नेहमीप्रमाणे स्टे जिथे आपण आलेलो काल रात्री, बेसिकली आम्ही पोचलेलो इथं 9 वाजताच, पण आम्ही या देवलामध्ये थांबलेलो का म्हणून तिथे कुठला कार्यक्रम चालू होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि कालचा व्हिडिओ खूपच शॉर्ट झाला माझ्याकडून, कारण कुठेच टाईम नाही भेटला. मी नवीन रूटने चालत होतो ना, ती खूप बॉडी आपलं बोललो तुम्हाला डिहायड्रेट पण झालेली. तर आपण जाऊया पुढे जरा. आता आपल्याला या ब्रिजवर चढायचं आहे, यानी की या साईडने इथून तुम्हाला दाखवतो मी, थांबा. का म्हणून गेल्याला या सीड्या नव्हत्या, आम्ही त्या साईडने आलेलो. आता इथे सीड्या आहेत, पहिल्यांशी आहेत का माहिती नाही, पण सीड्या आहेत ते चांगलं गोष्ट आहे. बघा कशा सीड्या आहेत इथे, एकदम खडी सीडी. हे बघा, एकदम एकदम खड्या सीड्या आहे इथे चढायला. बघा एकदम खडी खडी सीडी आहे. मग मी तिथून आलेलो.
हा आमचा पहिला ब्रिज आहे. हा छोटावालाच आहे, जास्ती मोठा नाही. हे बघा, हा छोटावालाच आहे. नजारे बघा खाली तुम्ही सामने. हे बघा, अजून एक सेम ब्रिज असा आपल्याला लागणार आहे, पण तो पुढे लागणार आहे आपल्याला, आता नाही. आता आपल्याला इथून फक्त हायवेच हायवे लागणार आहे. इथून हायवेवर चालायची मजाच काय एकदम वेगळी आहे. का म्हणून इथे कुठलं लेफ्ट राईट नाही, कुठला त्रास नाही, फक्त चालत राहा सरळ सरळ. बघा, इथे फक्त सरळ सरळ चालत राहा, आणि की इथे कुठलाही त्रास नाही जास्ती करून. मागे मग बघू शकता तुम्ही, पाठचा बावटा पण येत आहे. आणि इथे स्वर्गात जायचा रस्ता वाटतो इथे. हा आपला आलेला आहे सेकंड ब्रिज. हे बघा, का म्हणून राईटच्या वरून नाही चालू शकत आहे, त्यावर अख्खा ना ग्रीनरी आहे, पाय सरपटतो. हा मोठा ब्रिज जो गेलेला तुम्ही बघितला तो छोटा होता, हा वाला मोठा आहे. हे बघा, इथे थोडं स्लिप सारखं नाही, तेव्हा इथून चालतो. आणि इथे आपली लोक बसलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय मित्रांनो, भावानो माझी? हा, हे बघा, इथे बसलेली आहेत सर्व. लय भारी वाटतंय नाही? तुला कसं वाटतंय? आणि तुला कसं वाटतंय भाई? नाही, बरोबर आहे ना? काय हे बघा, व्ह्यू बघा, खूपच सुंदर व्ह्यू आहे. आणि मागून पण शायद कुठले येत आहे ते दिसत नाही कोण आहे, जवळ येणार तेव्हा समजणार. सामने बघा तुम्ही, हे बघा, सामने पण व्ह्यू खूप सुंदर आहे. सामने पण आपले पुरं ग्रीनरी ग्रीनरी आहे, चांगलं वाटतंय असं बघायला आहे. बघा, खूपच सुंदर आहे. <laughs> मारी बाई आहे. इथून यारीगिलीची पालखी पण जात आहे आणि इथे पाया पडत आहे लोक.
फायनली आपण पोहोचलो नाश्त्याच्या जागेवर. ते मागून पण येत आहे. हा आपला नाश्त्याचा जागा. तर आपण पोहोचलेलो आहे आपल्या नाश्त्याच्या ठिकाणावर आणि ते दर याला <laughs> चेंज होत असतात सर्व. हा आपला नाश्त्याचा स्टे आहे लोधाधाम. आज थोडा लवकर पोहोचलो आपण. तर आपला नाश्ता झालेला आहे इथे लोधाधाम आणि फक्त इथे आलो आपण थोडंसं फोटोशूटला. इकडचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, हे बघा. हा बघा कुठे बसतो शाळा. हा इकडचा व्ह्यू. आम्ही तिथून आलो त्या रोडवरून असं वरती चढलो, हे बघा. आणि आपल्याला आता तिथूनच पुढे जायचं आहे. आणि कालच्या व्हिडिओबद्दल एवढंच बोलणार की ना, जो तुम्ही आता डे वनचा व्हिडिओ बघणार ना त्याच्यामध्ये बिलकुल टाईम ना भेटला आम्हाला. आणि बोलतो ना ते नवीन रूटच्या चक्करमध्ये आमची सर्वांची वाट लागलेली का म्हणून तिथे कुठलाही शॉप नव्हतं. नवीन रूटचे शॉप म्हणजे त्यावर रोडवर कुठलाही शॉप नव्हता. त्याच्यामध्ये हालत एवढी खराब झाली ना, काही समजलंच नाही. डायरेक्ट गेलो आपल्या स्टेवर, आपलं एडिटिंग केली आणि डायरेक्ट अपलोड मारलेला आहे. पण याच्यानंतर जर आता तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल ना, हा खूप सुंदर येणार आहे. दोन आपले कार्यकर्ता पण इथे आले नुबड्या. याच्यानंतर आपण मग जाऊ, जसं पहिला बोललो, इथून राईट मारून. तर आपला आता टाईम झालेला आहे इथून निघायचं. नाश्ता केला, आता जाणार डायरेक्ट 15 किलोमीटर पुढे. आणि आपले यानी की आपले ते जवळच्या ठिकाणावर, इथून 15 किलोमीटर लांब आहे जवळच्या ठिकाणा. आता डायरेक्ट आपण तिथे जाऊ, म्हणजे सॉरी डायरेक्ट नाही जाणार, मधीत पण आपण कुठे थांबूया. डायरेक्ट नाही जाणार, मधीत पण आपण कुठे चल मग थांबूया आपण पण. तर पूर्ण एक वेळी आपण त्याच रोडवर आलेला आहे. आणि की जसे की तुम्ही गेले यानी की आपलं गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, हे झाड बरगडचं रोडचे मधोमधी हे म्हणजे गेले टाइम पण तुम्हाला मी दाखवलेलं आहे वालं. गेले याला माझे कॅमेऱ्यामध्ये पाणी गेलेलं. तर हे बघा ते तिथे ना देऊळ आहे टॉपवर डोंगरावर, आणि इथे नवीन खुललेलं आहे, काय आहे आर्मनिक्स काय वगैरे वगैरे. टॉपवर तिथे ट्राय करतो दाखवायचं देऊळ. हे बघा टॉपवर देऊळ आहे एकदम डोंगरावर टॉपवर फुल. हे बघा लाईफमध्ये फर्स्ट टाइम मी स्वतः बघतो का म्हणून. आणि अजूनपर्यंत ते देऊळ जे तिथे दाखवलं टॉपवर बेसिकली कोणीच ना बघितलेलं आहे. यानी की कॅमेऱ्याने झूम करून शायद कोण गेलं पण असेल तिथे, पण कॅमेऱ्याने झूम करून ना अजून कोणी ना बघितलेलं आहे. मी तुम्हाला अजून एक क्लिप पण ऍड करणार बघा याच्यामध्ये, एकदम फुल झूम करून दाखवतो तुम्हाला मी. का म्हणून ते बघा डोंगराचे ना टॉपवर आहे ते देऊळ आहे ना, ते डोंगर आहे ना सामने, त्याच्या टॉपवर आहे तो.
इथे हा लेफ्टला हायवे आहे, पण कोण हे ना करू शकत आहे एक्सपेक्ट, अरे एक्सपेक्ट काय काय इथे हा हायवे आहे समोर आहे बघा, पण कोणी पण ना एक्सपेक्ट, अरे ते वर्डच नाही बोलता, गेलं खड्ड्यात. ये बघा जे गेल्याला मी दाखवलेलं, इथे कोण यकीन ना करणार की ये जे दुकान का मॉल जे पण आहे वगैरे बिझनेस पार्क, यकीन ना म्हणणार कोण की ह्या असे प्लेसवर असं काय असू शकत आहे. इथे पण ना तसंच हे सेम मॉल बनते इथे पण, जे मागे आहे ना हा वाला तसंच हे पण आहे बघा, इथे सेम बनते. हे बघा मित्रांनो, इथे मी आता सध्या आहे ना हायवेवर, इथे ऊन येते आणि निंबार येते. जस्ट तिकडे पुढे आहे ना तिथे बघा ऊन नाही आहे, अका क्लाउड आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा वरती दिसतात हा ढग, माझ्या मागे निंबार आहे, माझ्या मागे निंबार आहे, ऊन आहे, सावली आहे, एकदम विचित्रच वेदर आहे. येते जातो आत येते जातो असं चालू आहे. हे बघा मित्रांनो, इथे हा DHLची फॅक्टरी, यानी की आपलं जे कुरिअर येते ना बेसिकली आपण मागवतो ते इथे येते सर्व. हे बघा किती मोठं आहे. आणि अजून एक गोष्ट, जे देऊळ तिथे डोंगरावर दाखवलेलं ना त्याचा रस्ता ना इथून आहे, इथून हे सामने गेट दिसतो, माझी हिशोबाने इथून असणार ते देवलावर वरती जायचा रस्ता आहे ना, पण मला तर एवढी आयडिया नाही, पण शायदशी इथूनच असणार हा गेट आहे हा. बघा हा वाला गेट हा. तर आता आपण पोहोचलेलो आहे मॅकडॉनल्डकडे आणि ते आपण खाणार आहे एक बर्गर, म्हणून भूक लागलेली आहे. आणि अजून एक गोष्ट, मला वाटतं आता देवलाचा गेट हा आहे वाटते, म्हणून मी स्वतः कन्फ्यूज आहे कुठला आहे आणि कुठला नाही. मला तर हा वाटते, मला पण ना माहिती, जे अगोदर तुम्हाला दाखवलं मी तोच आहे का नाही, मी फक्त अंदाजा लावला. तर आपण आता जाऊया मॅकडॉनल्डमध्ये एक एक बर्गर खायला. हे आहे मॅकडॉनल्ड आणि तिथे आपली माणसं बघा उभी आहेत. मी या देवलासाठी 4 वेळा थांबलो फोटो व्हिडिओ काढायला, पण इथे ऑलरेडी मॅकडॉनल्डकडे आम्ही थांबतो. आणि आम्ही या देवलाकडे आहे ना बेसिकली अक्का ना गोल फिरून इथून येतो, इथून. हे बघा जसा हा डोंगर असा खालती चालला ना, तर आम्ही हा डोंगराचे ना पूर्ण गोल फिरून इथून येतो. जर हा इथून असा रस्ता असला असता ना असा या साईडला, ते खूप चांगलं झालं असतं आमच्यासाठी, म्हणजे पदयात्रेसाठी. ते आम्ही इथून येतो या रोडने अख्खं गोल फिरूनशी. तर आता आपण जाऊया पुढे. एक तासावर आपला जेवण आहे, तिथे जाऊन मग डायरेक्ट जाऊया, डायरेक्ट तिथे जाऊन तिथे चला. तर फायनल आपण पोहोचलो आपले जेवणाच्या ठिकाणावर. आणि इथे पण काही नवीन खुललेलं आहे, का म्हणून गेले वर्ष नव्हतं. हे सामने जे दिसत आहे तुम्हाला आर्किओलॉजी वर्ल्ड, गेल्या वर्षी इथं नव्हतं, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आपण इथे जेवायच्या ठिकाणावर पोहोचलेलो आहे, हा आपला जेवायचं ठिकाण. तर जाऊया, बघूया आपली माणसं काय करतात आतमध्ये.
आतमध्ये जाऊया. तर इथे पोचलो आपण. त्या साईडला आहे मांडवी गल्ली, वरती आहे इथे यारी गल्ली आणि आपली खाटी साठी गल्ली, सॉरी, इथे आहे अंडरग्राऊंड. आपण इथे थांबूया. आतमध्ये लोक थोडेसेच पोचलेले आहेत, आपली माणसं. हे बघा, तिथे सामने मांडवी गल्ली थांबलेली आहे आणि आपण इथे थांबलेलो आहे. हे बघा, जरा आराम फरमात आहे. हे बघ, 2 1, कमॉन कमॉन गावठी, कमॉन गावठी, कमॉन गावठी गावठी. हां हां हाय, कमॉन गावठी. उधर थर्ड अंपायर है सामने. <laughs> तर फायनली आपण इथून निघालो. आपला आजचा स्टे होता इथे देवलात, आपण जेवलो आणि ते टाईम झाला आपला निघायचा आणि टाईम झाला निघायचा. भेटतो तुम्हाला आता सध्या पुढे अर्धे एक तासाने. तर आपण आता आहे हायवेवर आणि त्यांचं एअरफोनचं काय मगजमारी चालू आहे. एक हेडफोन कुठे नुबड्याच्या साथनी पाडवलेला आहे. इथे एअरफोनची मगजमारी चालू आहे आणि आपण आहे एक सुंदरच हायवेवर. आणि आपला स्टे आजचा असणार आहे जसं पडघा, तिथून आपल्या जाणार पुढे पुढे एकदम सुंदर हायवेवर मजे घेत नेचरचे. मग तुम्हाला डायरेक्ट मी भेटतो पडग्याला. हे बघा मित्रांनो, हेच ते आपलं हॉटेल जिथे आम्ही पहिला जेवायला यायचे. हे बघा संग्रीला हॉटेल. आणि आता आपल्याला पुढून लेफ्ट मारायचं आहे, का म्हणून पुढे कुठे बांधकाम चालू आहे, ते आपल्याला सरळ नाही जायचं, या रोडने जायला लागेल लेफ्ट साईडने. ते आपण आता रस्ता क्रॉस करूयात पुढे जाऊनशी. हे बघा मित्रांनो, गेल्याला आपण लेफ्ट साईडने गेलेलो, तिथे काम चालू आहे बांधकाम. हे बघा तिकडनं बघा रोड बंद आहे, एवढेपर्यंतच रोड आहे, याच्या पुढे रोड नाही, त्याच्यासाठी आपण या रोडवरून आता चालू. आणि इथे कुठलं काम चालू आहे का माहीत. हा असा झोपला तसं काय तो त्याच्या घरी चाललेला आहे. गौतम भाई, गौतम गुलाठी. <laughs> तर आता आपण इथे थांबलेलो आहे हॉटेलमध्ये, अडबन तडका हॉटेल आहे बघा. 5-10 मिनिटं फक्त इथे थांबलेलो आहे, काय खात पीत तर नाही, फक्त इथे थांबलेलो आहे, बसलेलो आहे. इथून आपला स्टे असणार, आपला स्टे आहे इथून अराउंड एक दीड तासावर आपला स्टे आहे इथून. तर आपण थोडंसं थांबूया इथे 5 एक 10 मिनिटं आणि नंतर आपण जाऊया मग डायरेक्ट स्टेकडे. गेले मागच्या वेळी याच्यामध्ये मी बोललो तुम्हाला की डायरेक्ट आपण पडकाला जाणार आहे, पण आपण थांबून थांबून जाणार. तर कधी कधी काय डायरेक्ट वॉकिंग करत असतो ना, ते चुकीने काही ना काही निघतच असतं. तर आपण 1-1.5 तासातनी जाणार आहे. आणि याला काय बोलायचं,
omsairam मंडळी, आता आपला स्टे आहे 3 किलोमीटर राहिलेला आहे, तर आपण तिथे जाऊ मस्त आपली आरती बिरती.
<laughs>
हा बघू शकता आमचा
ओम साईराम.
आणि ऑलरेडी ना पाऊस एवढा होता ना का खूप म्हणजे थकलो सर्व लोक आणि आम्ही खूप लेट पोचलो. लास्टला आम्हीच आहे इथे त्या. तर फायनली आपण पोचलेलो आहे मित्रांनो. हा आपला आजचा स्टे असणार आहे इकडचा असा काय. आता फायनली आपण पोचलेलो आहे इथे. ते बघा साहेब आहे. फायनली खूप लेट झालेला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय, ओम साईराम.